श्री रामाचा पाळणा. पहिल्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौसल्या मातेने झोका दिला, जो बाळा जुरे जो जो. कौसल्या मातेने झोका दिला, जो बाळा जुरे जो जो. दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे, जशी खोलली कळी कमळाची, प्रसूत झाली त्या वेळेशी, जो बाळा जुरे जो जो. प्रसूत झाली त्या वेळेशी, जो बाळा जुरे जो जो. तिसऱ्या दिवशी वदली गंगा, नका बायांनो हो करू दंगा. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जुरे जो जो. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जुरे जो जो. चौथ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागेना सीमा. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जुरे जो जो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जुरे जो जो. पाचव्या दिवशी पाची कल्लोळ, बाळ जन्मले रूप सावळ. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जुरे जो जो. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जुरे जो जो. सहाव्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जुरे जो जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जुरे जो जो. सातव्या दिवशी धनुष्य टाकले, लक्ष्मण अवतार शोधिले. यातून एक युग लोटले, जो बाळा जुरे जो जो. यातून एक युग लोटले, जो बाळा जुरे जो जो. आठव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जुरे जो जो. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जुरे जो जो. नवव्या दिवशी बोलली बघा, बायांनो तुम्ही चरणांशी लागा. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जुरे जो जो.
दान चुड्याचे रामाला मागा जो बाळा जो रे जो जो. 10व्या दिवशी बोलला गजा संगे घेऊन वानर फौजा, बिभीषणा केला लंकेचा राजा जो बाळा जो रे जो जो. बिभीषणा केला लंकेचा राजा जो बाळा जो रे जो जो. 11व्या दिवशी 11व रंग ब्रह्मा विष्णूला लागला छंद, पाचही हत्यारे रामाच्या संग जो बाळा जो रे जो जो. पाचही हत्यारे रामाच्या संग जो बाळा जो रे जो जो. 12व्या दिवशी जना बोलली लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाड आणाया गेला मारुती जो बाळा जो रे जो जो. पहाड आणाया गेला मारुती जो बाळा जो रे जो जो. 13व्या दिवशी नंदीवर बसले रामाने मारुतीला स्वराज्य दिले, देशोदेशी वानर धाडिले जो बाळा जो रे जो जो. देशोदेशी वानर धाडिले जो बाळा जो रे जो जो. 14व्या दिवशी कहाणी सारी बिजली बत्तीचा प्रकाश भारी, 33 कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो रे जो जो. 33 कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो रे जो जो. 15व्या दिवशी अवतार बदले कृष्ण पांडव पुढे निघाले, कंस मामाला त्यांनी वधिले जो बाळा जो रे जो जो. कंस मामाला त्यांनी वधिले जो बाळा जो रे जो जो. 16व्या दिवशी 16वा केला गुरु वसिष्ठ विद्या बोलला, धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो रे जो जो. धन्य बाळाचा पाळणा गाईला जो बाळा जो रे जो जो. जो बाळा जो रे जो जो. जो बाळा जो रे जो जो.